पांढऱ्या केसांपासून परेशान असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच जास्त फायदेशीर ठरणार आहे, कारण की यामुळे पांढरे केस तर हळूहळू काळे होतातच, त्यासोबतच केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की देखील केस होतात फक्त घरातील काही वस्तूंचा वापर करून. आणि याला तुम्हाला रोज रोज करायचं नाही, एकदा बनवून भरपूर दिवस तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. आणि हो, रिझल्ट पूर्ण हवा असेल तर व्हिडिओ देखील पूर्ण स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, यासाठी मी घेतलेला आहे आवळा. इथे मी फ्रेश दोन आवळे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर असा फ्रेश आवळा नसेल तर तुम्ही वाळलेला आवळा देखील घेऊ शकता किंवा आवळ्याचं पावडर असेल तर ते देखील वापरलं तरी चालतं. साधारण आवळ्याचं पावडर घेत असाल तर दोन ते तीन चमचे घ्यायचा आहे आणि आवळ्याचं जर वाळलेल्या फोडी असतील ना तर साधारण तीन आवळ्याच्या एवढ्या फोडी घ्यायच्या, म्हणजे आपलं काम होऊन जातं. आता खिसून जर घेत असाल तर बघा खूप छान आपण याला व्यवस्थित पटकन खिसू शकतो, यामध्ये काही जास्त वेळही लागत नाही. त्यासोबतच यामध्ये ना तुम्ही याला बारीक कट जरी करून घेतलं ना तरी चालतं खिसण्याऐवजी, पण त्याला देखील बराच वेळ जातो, त्यामुळे खिसून घेतलं तर लवकर होतं आणि चांगलं बारीकही होतं, म्हणून मी याला खिसूनच नेहमी घेते. आणि बघू शकता अगदी एक आवळा आपण खिसलेला आहे, दुसरा आवळा देखील मी असाच खिसून घेतलेला आहे. आता यानंतर ना हे आवळ्याचे जे पूर्ण आपण खिसलेला भाग आहे तो बघू शकता चांगलाच ओलसर आहे, यामध्ये बराच आवळ्याचा ज्यूस देखील आहे, तो आपल्याला बाजूला काढायचा नाही. तसंच आपण याला एका वाटीमध्ये काढूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळतं. आणि त्यासोबतच बघा इथे आपण याला अर्धा वाटी आवळ्याचा खीस घेतलेला आहे म्हणू शकता. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक चमचाभर मेथीदाणे. मेथीदाणे ना नेहमी मी कोणत्याही केसांसंबंधित जे उपाय असतात ना त्यामध्ये वापरतेच, कारण की ना याचा रिझल्टच एवढा चांगला येतो की तुम्ही याला वापरायलाच पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा केसांवरती वापर करू शकता आणि खूप बेस्ट असे रिझल्ट येतात आणि अगदी ओव्हरऑल केसांना ना प्रोटेक्ट करण्याचं काम मेथीदाणा करतं. त्यासोबतच आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. फ्रेश कढीपत्ता मी घेतलेला आहे. अगदी धूळ असेल तर स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या. आणि कढीपत्त्याच्या बघू शकता असे काही पानं मी बरीच घेतलेली आहेत. आणि याला देखील तुम्ही हो खलबत्त्यामध्ये थोडंसं ओबडधोबड एकतर ठेचून घ्या किंवा कात्रीने किंवा हातानेच याला असं थोडंसं तोडून घ्या, जेणेकरून कढीपत्त्याच्या पानाचे दोन तीन तुकडे असे होतील. आणि कढीपत्त्याची पेस्ट जरी वापरली ना तरी चालतं. साधारण दोन चमचे एवढी कढीपत्त्याची पेस्ट घ्या वापरत असाल तर. आणि त्यासोबतच इथे बघा आता याला आपण ना बारीक कट करून घेणार आहोत. कढीपत्ता देखील आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. तुमचे केस जर अवेळीच पांढरे होत असतील ना तर कढीपत्त्याचा तुम्ही खाण्यामध्ये आणि केसांवरती अशा प्रकारे उपायामध्ये देखील वापर केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट मिळतो. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा.
कांदा ना मीडियम साईजचा घ्यायचा आहे, पांढरा कांदा घ्यायचा नाही, लाल कांदा आपल्याला वापरायचा आहे. आणि कांदा आपण स्वच्छ करून घेऊयात, अगोदर त्याचा पाचोळा काढून घ्यायचा. आणि बघा कांद्यामध्ये ना एक काळसर रंगाची फंगल्स यावरती बुरशी आलेली असते, तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. कांदा खाण्या अगोदर भाजीमध्ये वापरत असाल किंवा असा वापरत असाल, कांदा नेहमी धुवूनच घ्या, त्यावरील काळी बुरशी आपल्यासाठी खूप जास्त घातक ठरू शकते. आणि त्यानंतर बघा आपल्याला जो कांदा आहे ना त्याला असं थोडंसं बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा मी चांगला असा व्यवस्थित कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ नक्की वापरा, पांढऱ्या तिळापेक्षा काळे तीळ आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात, त्यामुळे साधारण एक चमचाभर मी काळे तीळ वापरलेले आहेत. आणि तुम्हाला जर यामध्ये जवस वापरायचं असेल तर एक चमचाभर जवस जरी घेतलं ना तरी चालतं, किंवा तुमच्याकडे जर जास्वंदाची पानं आहेत, फुलं आहेत तर जास्वंदाची दोन तीन फुलं किंवा एक दहा बारा पानं यामध्ये जरी वापरली तुम्ही तरी याचा बेस्ट रिझल्ट मिळतो. आणि त्यासोबतच बघा आपल्याला इथे लागणार आहे कढई किंवा कोणतंही भांडं तुम्ही घेतलं तरी चालतं. आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे मी खोबरेल तेल वापरत आहे, कोकोनट ऑइल, जे की प्लेन असतं, केमिकल फ्री असतं, त्यासोबतच अगदी सर्वांच्या घरी उपलब्ध होतं, सर्वांना सूट होतं, त्यामुळे मी कोकोनट ऑइलचा वापर केलेला आहे. इतर कोणतं तेल वापरायचं असेल तर वापरू शकता, फक्त ते केमिकल फ्री असावं याची काळजी घ्या. त्यानंतर ना इथे आपल्याला हे तेल गॅसवरती ठेवायचं आहे. थोडंसं कोमट तेल झालं की त्यामध्ये अगोदर आपण टाकणार आहोत जे आपण आवळ्याची पूर्ण पेस्ट करून घेतलेली आहे, आवळा खिसून घेतलेला आहे, तो पूर्ण भाग असा आपल्याला तेलामध्ये टाकून चांगला थोडंसं हलवून घ्यायचा आहे. आणि तेल आता हळूहळू गरम होत आहे आणि यामध्ये ना आवळ्याच्या म्हणजे पूर्ण या खिसामध्ये खूप जास्त असं पाणी आहे, आवळ्याचं लिक्विड आहे, ज्यूस आहे, तर तो आपल्याला यामध्ये अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तो भाग पूर्ण मॉइश्चर जे आहे पाण्याचा भाग नाहीसा करायचा आहे, त्यामुळे लगेचच दुसऱ्या गोष्टी टाकायच्या नाहीत. याला थोडा वेळ छान असं लालसर होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं लाल नाही झालं तरी चालतं, सोनेरी रंगाचं थोडं थोडं होण्याची सुरुवात झाली की आपण पुढची प्रोसेस करू शकतो. आणि बघा केसांसंबंधित तक्रारी आजकाल खूप जास्त वाढलेल्या आहेत. अगदी लहान लहान मुलांमध्ये देखील वेगवेगळ्या केसांच्या समस्या दिसून येतात, कारण की एक आपली हेल्दी लाईफस्टाईल राहिलेली नाही, आपण बाहेरचं खातो किंवा बऱ्याच आपण केमिकल केसांवरती वापरतो, त्यामुळे केसांचं नुकसान होतं. तर नक्कीच या गोष्टींकडे देखील आपण काळजी घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर बघा थोडंसं हे असं तपकिरी रंगाचं झालं आवळा की त्यानंतर मी एक चमचाभर मेथीदाणे यामध्ये टाकले आणि कढीपत्ता आपण तयार केलेला यामध्ये टाकलेला आहे. कढीपत्ता टाकून याला चांगलं थोडंसं अजून गरम होऊ द्यायचं आणि हळूहळू ना कढीपत्ता देखील थोडासा यामध्ये असा गरम झालेला दिसला की त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा कांदा तुम्ही मिक्सरमध्ये देखील पेस्ट करून यामध्ये टाकू शकता किंवा असा जरी मोठा मोठा टाकला ना तरी चालतं, अगदी तुमच्यानुसार. असा जर थोडासा मोठा मोठा टाकला तर थोडा वेळ लागतो याला तयार व्हायला. बाकी मिक्सरमध्ये केलं तर अजूनच हे लवकर होतं, कारण की तो चांगलाच बारीक झालेला असतो. त्यानंतर बघा आपल्याला ना यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल ना कोकोनट ऑइल मी असं भरपूर यामध्ये टाकलेलं आहे. साधारण बघा अगोदर आपण अर्धा कप वापरलं होतं आणि आता मी दीड कप टाकलं आहे, तर दोन कप एवढं आपल्याला अंदाजे तेल यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत काळे तीळ. काळे तीळ आपण लास्ट शेवटी टाकायचे आहेत, त्याला आपल्याला जास्त असं करपवायचं नाही, जाळायचं नाही, त्यामुळे हे योग्य टेम्परेचरवरती व्यवस्थित गरम झाले पाहिजेत. यासाठी या सर्व गोष्टी अशा स्टेप बाय स्टेपच यामध्ये टाका, एकत्रितच टाकून याचा फायदा होणार नाही. आणि अगदी साधारण तीन चार यामध्ये उकळे आलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण यामधील जे कांदा आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत तर त्या चेक करायच्या की चांगल्या त्या भाजल्या गेलेल्या आहेत की नाही, चांगल्या त्या गरम झाल्या आहेत की नाही. लालसर डार्क रंगाच्या वस्तू झाल्या म्हणजे कांदा डार्क असा झाला लालसर की समजून जायचं की हे तयार झालेलं आहे. आणि तेलाचा कलरही खूप सुंदर आलेला आहे, वासही खूप छान येत आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. खूप जास्त जर कांदा असाच तुम्ही पांढरट ठेवला तर नक्कीच हे आपलं तेल जे आहे ते लवकरच खराब होतं, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष द्या. आपल्याला व्यवस्थित योग्य टेम्परेचरवरती याला गरम करायचं आहे, जेणेकरून भरपूर दिवस आपण याचा फायदा घेऊ शकतो. आणि छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर याला मी आता गाळून घेतलेलं आहे. गाळून घेतल्यानंतर रूम टेम्परेचरवर आल्यावर एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवा आणि जेवढं पाहिजे रेग्युलर तेवढं तुम्ही काढून वापरू शकता. आठवड्यातून दोन ते तीन वेळा या तेलाने मालिश करा, सर्व केसांसंबंधित समस्या दूर होतील. अगदी दिवसभर लावून ठेवायचं आहे, रोज लावायचं आहे तरी लावू शकता. आणि केमिकल फ्री गोष्टींचा वापर करा. सॉफ्ट एखादा शॅम्पूने केस धुवा, बेस्ट रिझल्ट मिळतील. काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.